भोर मुळशी या मतदारसंघाचे माजी आमदार व कॉंग्रेस पक्षातील हेवीवेट नेते संग्राम थोपटे यांनी अखेर आपल्या पदाचा राजीनामा देत कॉंग्रेस पक्षाला रामराम ठोकल्याचं निश्चित झालंय. पण एकेकाळी कॉंग्रेसचं युवा नेतृत्व आणि कॉंग्रेस पक्षाला पुणे ग्रामीणमधून बळकटी देणाऱ्या संग्राम थोपटेंनी पक्षपदाचा राजीनामा देण्याचा निर्णय का घेतला? ते आता कोणत्या पक्षात जाणार? त्यांच्या या पक्षबदलाच्या भूमिकेमागचा उद्देश काय? आणि महत्वाचं, कॉंग्रेस या सगळ्याकडे कसं पाहतंय? याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, कॉंग्रेसचे नेते संग्राम थोपटे यांनी नुकतंच कॉंग्रेस पक्षाला राजीनामा दिलाय. आपल्या सोशल मीडियातील कव्हर फोटो त्यांनी बदललेला आहे. गेल्या काही दिवसापासून त्यांच्याबद्दल अनेक चर्चा ऐकायला मिळत होत्या, मात्र आज या चर्चेला पूरक असा पूर्णविराम संग्राम थोपटेंनी खुद्द दिलाय. कॉंग्रेसचे कट्टर समर्थक आणि भोर येथील मोठं राजकीय घराणं म्हणून थोपटे कुटुंबियांकडे पाहिलं जातं. त्यातच संग्राम थोपटे हे भोरचे तीन वेळा आमदार होते. मात्र नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी कॉंग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार शंकर मांडेकर यांनी संग्राम थोपटेंचा पराभव केला आणि हा पराभव भोर तालुक्यातील अनेकांच्या जिव्हारी लागला. एकेकाळी भोर व परिसरात चांगला दबदबा असणाऱ्या संग्राम थोपटेंना हा पराभव राजकीय नुकसान करून गेला. यामुळे संग्राम थोपटे हे नाराज होते असं बोललं जातंय. अशातच संग्राम थोपटे हे गेल्या काही दिवसापासून नाराज असून ते कॉंग्रेसला रामरामही करणार अशीही चर्चा होती. मात्र मंडळी, गेल्या विधानसभेत हरल्यामुळे संग्राम थोपटे नाराज होते का असं म्हणणं थोडं घाईचं ठरेल. याचं कारण म्हणजे विधानसभा निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी संग्राम थोपटेंबाबत केलेलं एक वक्तव्य त्यांच्या या पक्षप्रवेशाशी जोडलं जातंय. देवेंद्र फडणवीस तेव्हा विधानसभेत बोलताना असं म्हणाले होते की संग्राम थोपटेंवर अन्याय होतोय, त्यांची चिठ्ठी दिल्लीहून आल्याचं समजतं, त्यांना पद मिळाल्याचं समजतं, चिठ्ठी पोहोचणार आणि मध्येच काहीतरी होतं, यामुळे संग्राम थोपटेंबद्दल असं का घडतं हे समजत नाही. त्यामुळे उद्या असं होऊ नये की त्यांना शेवटी न्याय देण्याची जबाबदारी ही आमची असेल. या वक्तव्यावरून संग्राम थोपटे निवडणुकीत हरले म्हणून हे नाराज होतेच, मात्र फडणवीसांच्या या वक्तव्यामुळेही संग्राम थोपटेंबद्दल भाजप पूर्वीपासूनच आग्रही होतं का हे यावरून समजू शकतो. कॉंग्रेसमध्ये असताना विधानसभा अध्यक्षपदासाठी थोपटेंच्या नावाची चर्चा होती, मात्र त्यांना ते मिळालं नाही. मंत्रिपदातून देखील त्यांना डावललं गेलं होतं असा त्यांच्या समर्थकांचा आरोप होता. फडणवीसांनी बोलताना हाच धागा पकडत संग्राम थोपटेंना तेव्हा भाजपात येण्याची खुली ऑफर दिली होती. मात्र या विधानसभेतील मोठा पराभव आणि कार्यकर्त्यांना टिकवून ठेवण्यासाठी सत्तेत असणं गरजेचं असतं हे मुख्य कारण थोपटेंनी सांगितलं. मंडळी, ही झाली संग्राम थोपटेंच्या राजीनाम्याबद्दलची एकूण माहिती. आता हा त्यांचा राजीनामा आणि जर भाजपने त्यांना आपल्याकडे ओढलं तर भाजपची रणनीती ही आहे की भोर किंवा मुळशी भाग हा शरद पवारांना मानणार आहे. यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात भाजपला संग्राम थोपटेंच्या रूपाने शिरकाव करता येऊ शकतो. शरद पवारांना घेरण्याची रणनीती गेले अनेक वर्ष भाजप येनकेन प्रकारे करत आलेले, मात्र काही केल्या त्यांना यात यश येत नाहीये. मात्र जर थोपटेंचा भाजप प्रवेश झाला तर भोर, मुळशी व एकूणच बारामती लोकसभा मतदारसंघाचे गणितच बदलण्याची शक्यता आहे. सोनिया गांधींचे निकटवर्ती म्हणून संग्राम थोपटेंची ओळख आहे. दोन हजार दोन मध्ये संग्राम थोपटे भोर पंचायत समितीमध्ये उपसभापती झाले. पुढे दोन हजार एकोणीस मध्ये ते भोर मतदारसंघातून पहिल्यांदा आमदार झाले.
यानंतर दोन हजार चौदा ते एकोणीसच्या विधानसभेत विजय मिळवत संग्राम थोपटेंनी हॅट्रिक केली. मात्र दोन हजार चोवीसला त्यांना पराभव हा स्वीकारावा लागला. या सगळ्यात आता कॉंग्रेस पक्षातर्फे कॉंग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ असं म्हणतायत की संग्राम थोपटेंनी देवेंद्र फडणवीसांच्या झाशात येऊ नये. संग्राम थोपटे हे विधानसभेचे अध्यक्ष झाले असते तर हे आज झालंच नसतं. हे सगळं देवेंद्र फडणवीसांमुळे झालेले असंही ते म्हणाले. संग्राम थोपटेंवर फडणवीसांनीच अन्याय केला असंही सपकाळ म्हणतायत. तसेच गेल्या अकरा तारखेला मी भोरमध्ये त्यांच्या घरी गेलो होतो, मात्र संग्राम थोपटेंची भेट झाली नाही. त्यांना विधानसभेचा अध्यक्ष बनवायचं होतं, मात्र फडणवीसांनी त्यांना या पदापर्यंत जाऊच दिलं नाही. संग्राम थोपटेंनी त्यांच्या कुटुंबियांकडून मिळालेला संघर्षाचा वारसा जोपासायला हवा असं सपकाळ शेवटी म्हणाले आहेत. भाजपच्या पक्षप्रवेशावर संग्राम थोपटे कार्यकर्त्यांशी बोलून निर्णय घेतील असं सांगितलं जात आहे. मात्र मंगळवारी बावीस तारखेला मुंबईत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत ते पक्षप्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. भोरमध्ये संग्राम थोपटेंचा हा पक्षप्रवेश होत असताना तिकडे आता कराड दक्षिणेतील काँग्रेसचं एक मोठं नाव असलेल्या विलासकाका पाटील उंडाळकरांचे चिरंजीव उदयसिंह पाटील उंडाळकर सुद्धा अजितदादा गटात पक्षप्रवेश करतायत. नुकत्याच झालेल्या सह्याद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीत त्यांचीही भूमिका आमदार मनोज घोरपडेंच्या बाजूने असल्याची चर्चा होती. यातच पुढे सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष व शरद पवार गटाचे नेते अनिल देसाई सुद्धा अजितदादा गटात जात आहेत. नितीन काका पाटील यांनी त्यांना गळाला लावल्याचं बोललं जात आहे. शरद पवार गट व एकूणच महाविकास आघाडीला घेरण्याचं काम आता भाजप करत आहे. संग्राम थोपटेंसारखं एक मोठं नाव भाजपशी जोडलं जात आहे. साताऱ्यातील सुद्धा उदयसिंह पाटील उंडाळकर असतील आणि अनिल देसाई ही नावे भाजपच्या मित्रपक्ष असलेल्या अजितदादा गटाशी आता जोडली जात आहेत. यामुळे आता महाविकास आघाडी यावर काय ऍक्शन घेईल, त्यांचे पुढचे राजकीय डावपेच काय असतील यावर सगळं अवलंबून आहे. सुप्रिया सुळे आणि शरद पवारांना घेरायला भाजपने भोरमधून सुरुवात केली आहे. सुप्रियाताईंना लोकसभेला भरपूर मदत करणाऱ्या संग्राम थोपटेंना विधानसभेत मात्र पराभव पत्करावा लागल्याने आणि त्यांच्या होणाऱ्या भाजप प्रवेशाने आता भोर तालुक्यात राजकीय गणिते कसे असतील, संग्राम थोपटेंच्या माध्यमातून भाजप शरद पवारांना कोंडीत पकडू शकेल का, आणि महत्वाचं की काँग्रेस पक्षातील या गळतीवर काँग्रेस काय ऍक्शन घेईल का? मंडळी, या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि vishaych bhari या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला देखील मंडळी फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.